लोकसभेची निवडणूक पार पडली आणि भारतीय जनता पक्षाला मोठा धक्का बसला. लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर खुलासे करताना भारतीय जनता पक्षाला आपली चूक हळूहळू लक्षात यायला सुरुवात झालेली आहे. एकीकडे ठाकरे सोबत असताना जनतेचा असलेला विश्वास कायम होता, तर दुसरीकडे आता Uddhav Thackeray सोबत नाही आहेत, मात्र शिंदेगट आणि अजित पवारांचा गट जरी सोबत असला तरी लोकांचा विश्वास आता पहिल्यासारखा भारतीय जनता पक्षावरती दिसत नाहीये. कारणही तसेच आहे. देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले वेगवेगळे शब्द ते अपूर्णच राहिलेले आहेत. उद्धव ठाकरेंचं सरकार असताना रस्त्यावरती उतरून चक्काजाम करणारे देवेंद्र फडणवीस आणि ओबीसी आरक्षण जर मिळवून दिलं नाही तर राजकीय संन्यास घेईल असे सांगणारे, त्याचबरोबर ती धनगर आरक्षण यांना STमध्ये देणार याची कबुली देणारे फडणवीस आता तोंडघशी पडताना दिसत आहेत. तर दुसरीकडे मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये प्रचंड रोष त्यांच्यावरती आहे. त्यामुळे आता लोकसभेनंतर विधानसभेच्या निवडणुकीचे वारे वाहू लागलेले असतानाच भारतीय जनता पक्षाला मोठे धक्के बसायला सुरुवात झालेली आहे. सोडचिठ्ठी देणारे नेते सुद्धा आता पुढे येत भारतीय जनता पक्ष सोडत आहेत. ठाकरेंचं सरकार असताना वल्गना करणारे फडणवीस यांचा एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असल्यामुळे त्यांचं खरं काय ते समोर आलेलं आहे.
खऱ्या अर्थानं आमच्या हाती सूत्र दिली तर मी दाव्यानं सांगतो, या ठिकाणी ओबीसीचं या आरक्षणाला राजकीय आरक्षण जर परत आणू शकलो नाही तर राजकारण संन्यास घेईल. राजकारण.
फडणवीसांचा दिलेला शब्द त्यांनी पूर्ण केला आहे का? ना धनगर आरक्षण दिले, ना मराठा आरक्षणामध्ये पुढे जाता आलेलं आहे, तर ओबीसी आरक्षण जे मिळवून देणार होते त्यांचंही आता खरं दिसत नाहीये. तारीख पे तारीख कोर्टाची सुरू आहे, त्यामुळे येत्या काळामध्ये त्यांच्यावरती विश्वास ठेवायचा नाही अशीच लोकांची भूमिका सध्या दिसू लागलेली आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.